तळ्यात म्हणेल कडाच्या वहिनी इकडे बघा. तळ्यात म्हटलं की रस्तीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की पाठीमाग. दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकायचे. पुन्हा सांगतो, तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. बघूया तुमच्यापैकी कोण कोण फायनलला जात आहे. सगळ्यांना बक्षीस आहे जेवढ्या महिला आलेल्या आहेत त्यांना. ओके, तुमच्यामध्ये एक जणीला पैठणी सुद्धा मिळणार आहे. रेडी? ओम साईराम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो रेडी? साईराम. रेडी सगळे माऊली? बघूया तुमच्यापैकी कोण जिंकते. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या. वा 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 वा. रेडी? मळ्यात. वहिनी खाली सोडा, ती कसं घाण दिसत. धरू नका, चांगला दिसत. एक तर उकाडा चार.
पाय अडकला तर पडेल. खिळाय खिळा.
बरं, खिळा सर कोण उभा राहा? हो, खिळा बिळा आहे म्हणे इथं. थोडं पलीकडे अलीकडे चालतं. हा, चपला नाही त्यावेळी तुमच्याकडे घाला की काय होत त्याला.
पायात घुसला की.
रेडी? साईराम. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. बाई म्हणत होते ही बिचारी म्हणायचं ती उडी हाणाय निघाली. लक्ष द्या, ही बिचारी कामाची आहे. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. तुमच्या ओळखीचे आहे का? नाही? असं नाही, ज्या ज्या आल्या त्या सगळ्या आउट होत्या पुढं, पण एक डाव भूताचा म्हणून चान्स. हे ह्यांना पाठवू नका, हे राहू दे, बिचारी कामाची आहे. कळलं? अशा पद्धतीने उड्या मारायच्या. डबल उडी मारली की आउट असेल. आलं लक्षात? करायची कामल्या वहिनी सुरुवात. चलो रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात असू दे असू दे. रेडी? मळ्यात. जावा बरं इथनं खाली, उगा तेवढ्याला गर्दी नको. हा वहिनी वहिनी वहिनी. हा, काय नाही, तुम्हाला टाटा म्हणायचं. मला कसा ढकलायला लागला हो? सरका जावा कडे कडेला. आता मी ज्यांच्या बाजूला उभा आहे का त्यांच्याकडे नीट लक्ष द्या. त्यांचा कार्यक्रम झाला म्हणजे झाला. रेडी? तळ्यात बरोबर तळ्यात जावा. गेली एकदाची. हा, परेड सावधान. इनो उधर नहीं क्या तिकडे हिंजवाड़ी को चश्मा डाल के दुपारी में बैठे थे. अकेले गॉगल बिगल डाल के या इकडे. वहिनी लय हसलो होतो पण तुमची ओळखच नव्हती, एवढं काय बोललो नाही. आता आता सापडलं तुम्ही मला. रेडी? मळ्यात मळ्यात नाही
तुम्ही आले माझ्या शेजारी, मग संपलं.
रेडी? तळ्यात, बरोबर? तळ्यात नाही? हा, टेन्शन घेऊ नका. तुम्ही राहायला कुठे म्हटले?
रात्री फाटा.
रहाटणी फाट्याला तुम्ही राहता. आणि साहेब कुठं राहतात?
तिकडे.
दोघं मिळून राहता? तसं नाही, एखाद्याचा नवरा कामाला असतो, ते तिकडं मुंबईला आहेत, मी इथे असं, बरोबर का नाही? कांबळे वहिनी आहे ना? हा, रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. बिचारे का गाईच्या मळता का? हा, रेडी? तुम्ही लगेच आउट होणार आहे. रेडी का? मळ्यात जमतंय की? तळ्यात, तळ्यात, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, रेडी? तळ्यात. हा, सर काय काय नाव आहे तुमचं?
मेघा.
मेघा. हा, साहेब काय करतात?
ते ॲक्वा कंपनीमध्ये, ॲक्वा पाण्याची ॲक्वा.
पाण्याची ॲक्वा. हा, ए पाण्याची ॲक्वा माहित आहे का तुला? हा, बरं. आणि तुम्ही?
मी काहीच करत नाही.
तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही घरीच असता. हा, कसं लग्न झालं?
हा?
कसं झालं लग्न?
चांगलं झालं, छान झालं.
छान झालं. कधी झालं?
एप्रिल महिन्यात, 13 एप्रिल.
13 एप्रिल, ते जयंतीच्या एक दिवस आधी बाबासाहेब आंबेडकरांच्या. हा
हो.
हो हो, कुठं झालं?
वारकुंदान, वारकुंदान.
कुठं आहे ते?
धुळ्याकडं.
धुळे. धुळ्यावर नाही का आला? म्हणून बिचारा सांभाळून घेते रे. धुळ्यावर आलेले आहेत त्या, धुळ्यावर आले त्या पुण्याला त्या. हा, धुळे. बरं. आणि अरेंज मॅरेज आहे का love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage आहे. मग बरं आहे, बरं आहे, बरं आहे. सगळं ठीक आहे ना? भांडणं नाही हो?
नाही. नाही.
ते बिचारा कशाला भांडत, ते टेन्शन घेईल, पण भांडायचं नाही. कशाला भांडत बसेल यांच्या सगळं. सगळं बरं आहे ना?
हो.
कुठं राहता हो?
हा.
राहता कुठं?
केरगाव.
थेरगाव. नाही साहेब?
साहेब इथंच राहता माझ्या.
तुमच्या सोबतच राहता? बर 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 बर. आयला भारी आहे की तिथं राहते ते. आणि साहेबांचं केव्हा लग्न झालं?
आता झालं माझं.
बस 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 बस. साहेबांचं लग्न आता झालंय. आणि तुमचं कधी? 13?
13 एप्रिल.
तुमचं 13 एप्रिलला, साहेबांचं आता झालंय. बर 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 बर. साहेबांना काय मुलं?
नाही, अजून नाही.
आणि तुम्हाला?
साहेबांचं लग्न 13 एप्रिलला झालंय नाही, तुमचं 13 एप्रिलला झालंय ना, आणि साहेबांचं आता झालंय. हा बरं, तुम्ही कुठं राहता?
आम्ही घरीच आहे.
घरी. आणि साहेब पत्र्यावर?
घरीच आहे साहेब, आराम करताय.
साहेब आराम करतात आहे का?
सुट्टी संडे ना आज.
संडे. आणि रविवारी नसते का सुट्टी?
मग रविवार आहे ना आज.
हा कळतंय की, मला वाटलं रविवारचं बिचारीचं लक्षातच नाहीये. हा, आणि ते 26 जानेवारीला 15 ऑगस्टला झेंडावंदन असते का 26 जानेवारीला असते?
15 ऑगस्ट.
हा, आणि 26 जानेवारीला नसते.
26 जानेवारी होते ना.
हा, 26 जानेवारी होती. हा, 15 ऑगस्टला झेंडावंदन होतं आणि 26 जानेवारीला, हा जानेवारी महिन्यात 26 जानेवारी होती झेंडावंदन.
जानेवारी महिन्यात. पहिले आता होणार 15 ऑगस्टला हा महिन्यात.
हा हो हो, हे कळलं. हो बिचारे तुमच्या ओळखीचे आहे का बिचारी? काय नाही, तर उसने पैसे घ्या त्यांच्याकडनं, माघार द्यायची गरज नाही पडणार. हिशोबच लक्षात नाही. मी भाऊ आहे तुमचा. हा हो हो, करायचं सुरुवात. तुम्हाला फ्रीज मिळणार तर काय करणार?
काय करणार आता?
काय करणार आता? रस्त्याला त्यापेक्षा आहे का तुम्ही दोघ जण मिळून नवरा बायको? ऐकू काय ते कशात कामाला आहे?
ॲक्वा कंपनी, ॲक्वा पाण्याचे ॲक्वामध्ये.
हा, पाण्याचे मध्ये. आणि तुम्ही घरीच आहे ती बिचारी. लक्ष द्या बरं, यांना घालवतो आता. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात जावा मध्ये आता. सारखा वहिनी पाठ गावाने कोल्हापूरचे आहेत ना? रेडी? तळ्यात ॲक्वा. बिचारी किती खुश झाली बघितलं. बरं, तुम्ही कुठे राहता? तुमचं लव्ह मॅरेज आहे ना?
हो.
कसं काय कळलं मला?
कॉलनी.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है
दिवाना.
दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ
जाए हम.
उनके घर में जाने का भाड़े से रहने को, इधर घर के मालक वैसे है ना. हाँ बरं, कुठे ओळख झाली साहेबांची?
आम्ही एका कॉलनीत राहिलो होतो.
तुम्ही एका कॉलनीत राहिला होते.
कॉलनीत राहिलो.
कुठं?
थेरगावमध्ये समता कॉलनी.
समता कॉलनी थेरगाव मध्ये. ओके. पहिले काय करता सर?
गॅरेज आमचं.
तुमचं गॅरेज आहे आणि सरांचं?
सरांचंच आहे म्हणजे.
त्यांचं बी गॅरेजच आहे, दोघांचं गॅरेज आहे. बरं, हा, पहिलं प्रपोज कोणी केलं?
त्यांनी.
त्यांनी केलं. काय म्हटले?
काही नाही, माझ्यासोबत लग्न करशील का?
मग तुम्ही काय म्हटले?
नाही.
नाही म्हणले? मग कसं काय लग्न झालं?
खूप दिवसांनी केलं मग.
लग्न खूप दिवसांनी केलं का?
लग्न दिवसानंतर केलं, खूप थोड्या दिवसांनी, 1-2 वर्षांनी केलं.
2 वर्षानंतर. कधी झाले लग्न तुमचं?
2 वर्षापूर्वी.
बरं, भांडणं होतात?
होतात. होत.
माघार कोण घेत? तेच.
होत.
मग काय केलं बिचारा दगड पायात मारून घेतला, पर्यायच नाही दुसरा. बरं आहे ना सगळं आता? येस, करू सुरुवात. रेडी? तळ्या नाही, हा मळ्या तळ्या मळ्या मळ्या. रेडी? तळ्या तळ्या. हे गेले, हे गेले, हे घाल बापा नाही जा, गेले जावई बाबा, उगाच येऊ नका गाडू, मला एक तर बरं वाटत नाही. रेडी? तळ्या, हा रेडी? मळ्या मळ्या. तिथून जावा खाली. विद्यावहिनी कुठं चालला? चप्पल घालायला. विद्या सांगितलं होतं ना, विद्या महेश शेलार. हा बघा, असं लक्षात ठेवावं लागतंय, त्यासाठी बदाम खायचे, कळलं का? चकण्याला सुद्धा बदामच खायचे. रेडी का? तळ्या तळ्या. केस कसे भरू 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 उडायला लागले तुमचे. रेडी? मळ्या मळ्या. ऐक काळूबाईच्या नावानं. काय अंगात बिंगात येत आहे का? नाही ना? हा रेडी? तळ्या. तुम्ही कुठे राहता? कार्यक्रमच थेरगावच्या लोकांचा आहे. रेडी? तळ्या. सरका इकडं. तुमचं लव्ह मॅरेज आहे ना? अरेंज मॅरेज आहे. काय प्रगती?
आहे आहे. दोन मुली.
2 मुलं आहेत, ही प्रगती आहे. दादा मी यांना विचारलं काय प्रगती, तर ते म्हणे 2 मुलं आहेत, हाय प्रगती. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. दीपिका मनोज चव्हाण.
वा वा वा. हा का ह्याने शुभेच्छा सुद्धा दिल्या तुमच्या पुढील प्रगतीसाठी, आहे का नाही? तुम्ही काही त्यांच्याकडे जाणार आहेत का कार्यक्रमाला? सुकवाडा निकवाडा घेऊन भारीच आहे त्या वहिनीला का लाजू, त्यांनी शुभेच्छा दिल्यात. रेडी? आता तुम्ही आउट होता. रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात हा रेडी. तळ्या गेले तुम्ही हे इकडं. हा रेडी. मळ्या मळ्या. तो कांबळे वहिनी गेला ना. हा नाही टाकला, ये आता टाकायला होतो. हा तळ्या तळ्या. चल रेडी. सगळे दोघी गेल्या. हा रेडी. मळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या. या या. हा तळ्या.
तुम्ही आले बघा.
मी येण्यासाठी 75 घेतले, फक्त साऊंड ऍड झाला आजच्या माझ्या पेमेंटला. म्हणजे डेट खाली होती म्हणलं जाऊ दे असं ते. रेडी. मळ्या मळ्या गेले. हा घर मालकीन तयारच आहे. फ्रीज मिळालं तर घर मालकीन देणार का?
नाही.
नाही देणार. बघा हा वहिनी नाही म्हणते त्या. पाणी तर फ्रीज मधलं
हा, पाणी दे ना.
पाणी देणार आहे, तुम्ही ते घेऊन या, दोघे मिळून बसा. पाणी दे रसना टाकून. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात. किती मनावर घेतलंय हो तुम्ही. तळ्यात नाही. ए मामी बस खाली, तू आताच नंबर लावायला लागला मामी पशी. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. तळ्यात. ह्या पण गेल्या गेले ना. मग जज म्हणून माणूस आहे एक. 2 4 6 7, एक जण घालूया, 6 जण घेऊ. हा चलो रेडी. साईराम. हा तळ्या. चलो रेडी. मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चलो रेडी. तळ्या. रेडी. मळ्या मळ्या. ते गेला मग एक राहिलाय, मग उद्या पाठवा राहिलेला. एक एक डाव या. हा तळ्या.
मला वाटतं सांगताय तुम्ही.
हो का? तळ्या. रेडी. मळ्या तळ्या. तुमचं कधी लग्न झालं?
9 जून 2019.
9 जून 2000.
19.
आणि साहेबांचं
दोघांचं सोबतच झालंय.
कसं, arrange marriage love marriage?
Arrange marriage आहे.
कुठं?
सासवड.
इकडं?
जेजुरीजवळ.
बरं बरं आहे ना सगळं?
बरे.
प्रगती.
दोन मुलं आहेत.
त्यांना विचारलो काय प्रगती, ते दोन मुलं सांगितलं. तुमची प्रगती?
काय नाही, जागा घेऊन घर बांधलेलं आहे. मुलगा एक आहे.
चांगली आहे की प्रगती, दोन्ही प्रगती चांगली आहे असं सांगायचं असतंय. रेडी? तळ्या सगळ्याच बहिणी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवा.
मुझे जरा बता मुझे क्या हुआ है, कैसी बेकरारी, कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, राजा जी हाँ तुमसे दिल लगाने की सजा है। अरे कांटे हो या कलियां, बस महबूब की गलियां।